Axiom-4 या मोहिमेअंतर्गत भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्लासह 4 अंतराळवीर आज आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणार आहेत. या 4 अंतराळवीरांना घेऊन जाणारं प्रक्षेपण यान काल दुपारी 12 वाजून 1 मिनिटांनी यशस्वीरित्या अवकाशात झेपावलं होतं. आज संध्याकाळी 4:30 वाजता हे यान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाशी जोडलं जाईल. यात शुभांशु शुक्ला यांनी या प्रवासादरम्यान आपल्या भावना व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला म्हणतात, अंतराळातून नमस्कार. माझ्या सहकारी अंतराळवीरांसोबत इथं येऊन मला खूप आनंद झाला आहे. किती छान प्रवास होता असं सांगत त्यांनी अंतराळातील त्यांच्या प्रवासाची माहिती दिली आहे. एक सॉफ्ट टॉय राजहंस हातात घेऊन त्यांनी सांगितलं की भारतीय संस्कृतीत राजहंस हे ज्ञानाचं प्रतीक आहे. शुभांशु शुक्ला यांच्या रूपानं तब्बल 41 वर्षांनंतर भारतीय अंतराळवीर अंतराळात गेला असून यापूर्वी राकेश शर्मा हे अंतराळात जाणारे पहिले भारतीय होते. शुभांशु शुक्ला यांच्यासोबत या मोहिमेत नासाच्या माजी अंतराळवीर पेगी व्हिटसन, पोलंडचे स्लावोस आणि हंगेरीचे टिबोर कापू यांचा समावेश आहे. या मोहिमेत नासासह भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचंही मोलाचं योगदान आहे. हे चारही अंतराळवीर सुमारे 60 प्रयोग करणार आहेत. भारताची जान्हवी डांकेती ही